अजगराला जीवनदान, सर्पमित्रांच्या पुढाकारातून सोडले जंगलात. सापाचे नाव काढताच अंगावर काटा उभा राहतो, त्यात अजस्त्र अजगर म्हटला की पाहणाऱ्याची बोबडीच वळते. अर्जुनी मोर तालुक्यातील आदर्श धाबेटेकडी येथील सकाळी नऊ वाजता दरम्यान उघडकीस आली आणि एक खळबळ माजली. गावक्यांनी तात्काळ अर्जुनी मोर येथील सर्पमित्र राहुल लाडे यांच्याशी संपर्क करून अजगरला ताब्यात घेऊन त्याची जंगलात सुखरूप सुटका करण्यात यश आले. पावसाळ्याची चाहूल लागली असून अशा काळात साप बाहेर निघण्यास सुरुवात होते. त्यात शेताचा परिसर म्हटला की सापाची उपस्थिती गृहीत धरायला हवी. अर्जुनी मोर तालुक्यातील आदर्श धाबेटेकडी येथील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात अंदाजे आठ ते नऊ फुटाचा अजगर प्रजातीचा साप पोल्ट्री फॉर्ममध्ये दिसून आला. सर्पमित्र राहुल लाडे यांना अजगराविषयी माहिती देऊन पाचारण केले. लगेच सर्पमित्र लाडे घटनास्थळी दाखल झाले आणि काही मिनिटेमध्येच सापाला पकडण्यात यश आले. त्यानंतर नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. लक्ष वेधणारी अजगरची विविध वैशिष्ट्ये. सरीसैप वर्गातील बोईडी कुलातील पायथॉनिनी उपकुलात अजगरचा समावेश होतो. पायथॉन मोलुरस या जातीचे अजगर संपूर्ण भारतात अधिक आढळतात. याला इंडियन रॉक पायथॉन असेही म्हणतात. घनदाट वनात, झाडावर तसेच खडकाळ जमिनीवरही यांचा वावर असतो. पायथॉन रेटिक्युलेट्स या सर्वात मोठ्या अजगराची लांबी दहा मीटर पर्यंत तर घेर पंचवीस सेंमी आढळला आहे. त्याच्या त्वचेवर गुळगुळीत चमकदार खवले असतात. पाठीवर फिकट मातकट रंगाच्या पार्श्वभूमीवर गर्द तपकिरी रंगाचे ठिपके, पट्टे आणि वेडेवाकडे ठिपके असतात. पोटाच्या बाजूला खवल्यांचे रुंद पट्टे असतात. डोळे पिवळे असून बाहुल्या आडव्या असतात. अजगराच्या वरच्या ओठावरील खाचांना उष्णतेची संवेदनशीलता जास्त असते. त्यामुळे या खाचाद्वारे अजगराला रात्रीच्या अंधारात गारवा असताना उष्ण रक्ताच्या भक्ष्याची जाणीव होते. भक्ष्याला हालचालच नव्हे तर श्वासोच्छ्वासही करता येऊ नये अशा रीतीने जखडून भक्ष्याला गुदमरून मारतो. त्यानंतर त्याला डोक्याच्या बाजूने गिळण्यास सुरुवात करतो. यामुळे अशा प्रकारे गिळताना भक्ष्याची शिंगे अगर पाय यांचा अडसर होत नाही. या वैशिष्ट्यामुळे त्याला त्याच्या शरीराच्या घेरापेक्षा मोठ्या आकाराचे भक्ष्य गिळता येते. जानेवारी ते मार्च हा अजगरांचा मिलनकाळ असतो. त्यानंतर तीन महिन्यांनी अजगराची मादी शंभर अंडी घालते. पिले बाहेर येईपर्यंत मादी अंड्यासोबत राहून अंड्याचे रक्षण करते. काही आदिवासी खाण्यासाठी अजगराची शिकार करतात. काही वेळा भीतीपोटीही ते अजगर मारले जातात.
अजगराच्या कातड्यापासून पर्स, पट्टे वगैरे तयार केले जातात. आंतरराष्ट्रीय बाजारात अजगराच्या कातड्याला मोठी मागणी असते. शेतातील सापांची काळजी घ्या. शेत परिसर, माळरान, जंगल हे तर सापांचे आश्रयस्थान आहे. त्यामुळे आपल्या शेतात सापांचे अस्तित्व आढळल्यास शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, मात्र सापांना इजा करू नये किंवा सर्पमित्रांना बोलावून त्यांना पकडण्याचा आग्रह करू नये. त्यांच्यापासून शेतकऱ्यांना लाभच आहे. शेत परिसरातील साप तेथील उंदरांवर नियंत्रण ठेवतात, पर्यायाने शेतीचे नुकसान टाळले जाते, असे सर्पमित्र राहुल लाडे यांनी सांगितले. प्रतिनिधी Prashant Uke, news twenty four, aapki awaz.